क्रॉपसेप अंतर्गत शेतीशाळा व महाविस्तार ए वन मोबाईल ॲपद्वारे तालुका उपकृषी अधिकारी थोरात साहेब, कृषी सहाय्यक मोरे मॅडम, माऊली कृषी सेवा खोकरफाटा, माऊली उंडे यांच्या संयुक्तपणे मोबाईल ॲपविषयी मार्गदर्शन व माहिती. भामाठाण येथे शेतकऱ्यांसाठी आयोजित शेतकरी मेळावा उत्साहात व मोठ्या प्रतिसादात संपन्न झाला. या मेळाव्यात शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी अधिक उत्पादनक्षम व किफायतशीर करता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजना, हवामान अंदाज, बाजारभाव, पीक संरक्षण व खत व्यवस्थापनाची माहिती थेट मोबाईल ॲपद्वारे देण्यात आली. मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी शेतकऱ्यांना डिजिटल शेतीकडे वळण्याचे आवाहन केले. मोबाईल ॲपच्या माध्यमातून मिळणारी अचूक व वेळेवर माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून यामुळे पीक उत्पादन वाढीसह खर्चात बचत होण्यास मदत होईल, असे मत वक्त्यांनी व्यक्त केले. यावेळी तज्ज्ञांनी हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर पिकांचे नियोजन, पाणी व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण तसेच सेंद्रिय व शाश्वत शेतीबाबत मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांना ॲप डाउनलोड करून प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे वापर कसा करायचा याचेही प्रशिक्षण देण्यात आले. बाजारातील दैनंदिन दर, शासकीय अनुदान योजना, विमा व कर्जविषयक माहिती एका क्लिकवर उपलब्ध होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. मेळाव्यात उपस्थित शेतकऱ्यांनी आपल्या समस्या व प्रश्न मांडले असता तज्ज्ञांनी त्यावर सविस्तर उत्तरे दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामस्थ व आयोजकांचे विशेष कौतुक करण्यात आले. शेवटी आयोजकांनी भविष्यातही अशा उपक्रमांद्वारे शेतकऱ्यांना नव्या तंत्रज्ञानाची माहिती देण्याचे आश्वासन दिले. या शेतकरी मेळाव्यामुळे भामाठाण परिसरातील शेतकऱ्यांना आधुनिक, डिजिटल व शाश्वत शेतीकडे एक पाऊल पुढे टाकण्याची नवी दिशा मिळाल्याचे चित्र दिसून आले. यावेळी भामाठाणमधील शेतकरी शेतीशाळेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी भामाठाण प्रतिनिधी राजू काजी.
ॲप आणलेलं आहे शासनाने, हं? अं, शेतकऱ्यांच्या सेवार्थच आणलेलं आहे ते. खूप चांगलं ॲप आहे, म्हणजे प्रत्येकाने जर डाउनलोड केलं आणि त्याचा फक्त आपण जसं इतर गोष्टी बघतो ना, तर याच्यावर फक्त तुम्ही जर बघायचं सुरू केलं, आता का आलं हे? दोन गोष्टी आहेत. हवामान बदल होतोय, ते काय तर आपल्याला त्याच विषयावर बोलणं तर चुकीचं आहे. म्हणजे कसा हवामान बदल होतोय, किती झपाट्याने होतोय, एक दहा वर्षात म्हणजे तीस साली ही प्रक्रिया चालू होणार होती, ती आत्ताच चालू झाली बदलाची. म्हणजे आता तीव्र थंडीची लाट आहे, इथून मागे येत होती पण ती एक पाच सहा दिवस टिकायची, आता ती अति तीव्र झाली. मग याच्यामध्ये पिकांना काय हानी पोहोचू शकते? मग मशागत पद्धत बदलली पाहिजे का, लागवड पद्धत बदलली पाहिजे का, खत व्यवस्थापन बदललं पाहिजे का, व्हरायटी कोणती करायला पाहिजे, अर्ली व्हरायटी करायला पाहिजे का लेट व्हरायटी करायला पाहिजे, अति पाऊस झाला, अति ओलावा आहे, तर कोणत्या पिकाला काय त्रास होऊ शकतो, हरभऱ्याला काय होऊ शकतो, मर येऊ शकते, काय गव्हाची वाढ खुंटू शकते, कांद्यालाही करपा धावू शकतो. मग काय करायला पाहिजे? मग आपण असं गोंधळून जाण्यापेक्षा इतकं सुंदर ॲप आलंय ना, त्याच्यावर नुसतं तुम्ही चॅटबोट आहे, बाकीच्या पीक सल्ला तर आहेच आहे. समजा आता तुम्ही गहू काढला, त्याच्यावरचं एक पीक निवडलं गहू, आता तुमची स्टेज पण आहे त्याच्यामध्ये, कोणत्या स्टेजचा गहू आहे त्या स्टेजवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सगळे डिटेल्स येणार. समजा मुकुटमुळे फुटण्याची अवस्था असेल, एकवीस दिवसानंतर मुकुटमुळे फुटतात. आता मुकुटमुळे म्हणजे काय, का त्याच्यावरच तुमचे फुटवे ठरलेले असतात. मुकुट गव्हाला कसं असतं, मुकुटासारखे मुळं असतात. मग त्या प्रत्येक जसं ऊसाला फुटवे येतात, एका डोळ्यापासूनच फुटवे येतात, तसंच गव्हाचं पण आहे. सगळ्यात महत्वाची स्टेज कोणती मग मुकुटमुळे स्टेज. पण त्याच वेळेस जर अतिशय थंडी असेल तर कोणतंही पीक, म्हणजे निसर्गाचा नियम आहे, जनावरं आणि पिकं, झाडं वगैरे ही ऍडजस्ट करून घेतात त्याला, मग ती वाढ करू देत नाही, मुळात त्याची ऍक्टिव्ह राहत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, नेमकी फुटवाची स्टेज आली आणि थंडी पडली अति तीव्र, तर काय करायला पाहिजे? आपण त्या चॅटबॉटवर जाऊन जर प्रश्न विचारला ना तर तुम्हाला लगेच उत्तरं मिळतील. बरं, हे उत्तरं कसे आहेत, म्हणजे जे विद्यापीठामध्ये संशोधन झाले, नंतर तुमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये संशोधन झाले, अनेक जेवढ्या संशोधन यंत्रणा आहेत शासकीय, म्हणजे अतिशय रिलायबल, ज्याला काहीतरी एक स्टँडर्ड डाटा आहे, अतिशय अभ्यासपूर्ण हे नियोजन करून दिलेलं आपल्याला माहिती आहे याच्यावर. तुम्ही आता हरभरायचं तर मर रोग येतोय, आता हरभऱ्याला मर रोग येतोय तर काय करायला पाहिजे? शेतकऱ्याला बसल्या बसल्या ही माहिती आपल्याला कळणार का हरभरा आहे माझा मर रोग आहे, मी काय करू? आता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेले तुम्हाला वेगवेगळे उत्तर मिळतील, पण चॅटबॉटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ट्रायकोडर्माचं रेकमेंडेशन येईल. ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा तुम्ही स्प्रे करा. आपण एक तर बीज प्रक्रिया करायला पाहिजे, करत नाही. स्प्रे स्प्रे करा म्हणजे काय करा, पानावर नाही करा, तो खाली गेला पाहिजे मुळाला, कारण ती बुरशी कुठं असते, खाली असते. पण ट्रायकोडर्माच का, हा प्रश्न आपल्याला मग विचारता आला पाहिजे. ट्रायकोडर्मा काय करेल भाऊ मरीला? समजा आम्ही तर साप मारू किंवा रिडोमिल सांगू, कॉपर सांगू, त्याने रिझल्ट येतील का ट्रायकोडर्माने येतील? मुळात मर काय येते त्याच्यावर जर टाकलं ना तर तुम्हाला लगेच कळेल मर येते काय येते, कोणती बुरशी आहे, फ्युजेरियम नावाची बुरशी आहे, ती काय करते, ते मुळाभोवती मुळाच्याच ऍक्टिव्हिटीज बंद करून टाकते. मुळाची ऍक्टिव्हिटी ती काय करते, ओलावा, खास करून आता कसं ओलावा कसा आहे, वापसा वेगळा आणि जमीन ओली असणं वेगळं. जे टरबूज करणार आहे त्यालाही प्रॉब्लेम आहे. मग याला सोल्युशन आहेत ना, याला सोल्युशन आहेत, याच्या याच्यानुसार तर आपल्याला मिळणारच आहे. फक्त आपल्याला हेच का, मी नेहमी सांगत असतो शेतकऱ्यांना आता थोडं असं एक चालना बुद्धीला दिली गेली पाहिजे. हे चालना द्यायला आपल्या आणि अनेक ऍप आलेले आहेत. इतर ऍप वापरण्यापेक्षा, गोधळण्यापेक्षा हे साधे सिंपल आपल्याला फ्रेंडली ज्याला म्हणतो, फार्मर फ्रेंडली, फार्मर स्मार्ट, म्हणजे आपल्याशी एकरूप असणारे, आपल्या भाषेमध्ये.